कष्ट करावंच लागेल. यशाला शॉर्टकट नसतो. आणि एकदा यशाची वाट सुरू झाली की त्याला यू टर्न सुद्धा नसतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. सुरुवात तर करा, चालायला तर लागा, अडचण काय आहे? पण जे कराल ते सर्वोत्तम करा, जे कराल ते सर्वोत्कृष्ट करा. अहो, त्यातही प्रचंड मोठेपण आहे. तुम्ही काय करता याला महत्व नाही, तुम्ही कसं करता याला फार महत्व आहे. झोकून द्यावं लागतं स्वतःला.
आवडलं जेवण? आवडलं? व्यवस्थित आहे? हं? परत सांगा सर.
अप्रतिम, अप्रतिम.
Okay, thank you sir. Sir, जेवण आवडलं?
मी सांगण्यापेक्षा यांनी सांगणे जास्त.
नितीन सर?
जेवण एकदम छान आहे.
Okay, thank you. जेवण आवडलं? सर, जेवण आवडलं? ओके. ताई, जेवण आवडलं?